सर, तुम्ही आता प्रचाराच्या सर्व रणधुमाळी झाल्यानंतर आता तुमच्या बाबतीतलं मतदान हे मतपेटीमध्ये बंद झालंय, 4 जूनला कळणार आहे. पण एकंदरीत एक ज्या तुम्ही जो आत्तापर्यंत जो निवडणुकीची प्रक्रिया बघितली, तर यामध्ये काय वाटतंय की मतदार राजाचा कौल हा तुम्हाला किती लीड देईल?
4 तारखेला बघूया ना आता. मी तर परवा संध्याकाळीच मुंबईतून बघली, मी तर बूथ वाईज अनालिसिस पण नाही काय केलं.
इंडिया आघाडी इंडिया आघाडी सत्तेत येईल असं आमदार महोदयांनी आता सांगितलं.
में बंद आहे सब.
इंडिया आघाडी जर सत्तेत आली तर किती, आता भाजप म्हणतंय 400 पार, तर इंडिया आघाडी कशी?
नाही, बंद झालं म्हणणं. नाही म्हणत आता. असं बंद केलं त्यांनी. पण मला असं वाटतं महाराष्ट्रात 60-40 होईल. 60% सीट्स आम्हाला मिळतील, 40 ते 35-40% त्यांना मिळतील, एवढं नक्की होईल महाराष्ट्रात. आणि देशामध्ये म्हणजे हे म्हणताय तसं वातावरण दिसतंय, असं साधारण जो रिस्पॉन्स जो मिळतोय, ज्या पद्धतीने सगळ्यांच्या सभा होत आहेत आणि खरंच लोक बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराला खरंच त्रस्त आहेत.
निवडणुकीच्या या प्रचारामध्ये जे मुद्दे आता तुम्ही उपस्थित केले त्याऐवजी भावनिकता किंवा वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी करणं यावरती विरोधकांकडून जास्त भर दिला गेला होता असं वाटतं का तुम्हाला?
डेटाच बघा ना, त्यांची भाषण काढून बघा, त्याच्यावरच कळेल तुम्हाला.
नाही, भोरमध्ये काही काही ते का पैसे वाटले होते, तर आमदार रोहित पवारांनी त्याचा व्हिडिओ ट्विट केला होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आम्ही 143 केसेस केलेले आहेत आणि इलेक्शन कमिशनमध्ये 143 कंप्लेंट्स केलेल्या आहेत. आमची अपेक्षा आम्हाला न्याय मिळावा. आणि सगळ्यांचे व्हिडिओज आहेत, म्हणजे असा आमचा कुठलाही आरोप नाही तो बिनबुडाचा आहे.
पुण्यामध्ये
प्रत्येक जणाला डेटा बेस्ड, व्हिडिओ बेस्ड आहे.
पुरंदरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावरती दुष्काळाची परिस्थिती आहे. आता जरी आचारसंहिता असली तरी देखील आत्ताच बहुतांश नागरिकांनी देखील समस्या मांडली की दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई, चारा टंचाई. तर आता 4 जूनपर्यंत जरी निकालाची वाट बघायची असली तरी देखील राज्य शासनाकडून या बाबतीत काही पावलं उचलली जात नाहीयेत, या बाबतीत काय म्हणा?
गेले 6 महिने आम्ही हे बोलतोय, संजय भाऊ आणि मी 6 महिने बोलतोय, दुष्काळ पडणार हे दिसत होतं. आम्ही पूर्ण इलेक्शनच्या आणि दुष्काळाचा आणि ह्याचा काय संबंध इलेक्शनचा? आणि कम्प्लिटली तुम्ही बघताय, अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे आणि दुष्काळासाठी काहीच केलेलं नाही. म्हणजे मी पण बोलत होते स्थानिकमध्ये जेव्हा असेंब्ली चालू होती, संजय जगतापांनी किती वेळा मांडले आणि त्यांना शब्द या सरकारने दिला होता की आम्ही दुष्काळात जातीने लक्ष घालून काही केलेलं नाही, काहीच नाही, कम्प्लीट फेलियर.
म्हणजे फक्त 400 पारच्या लक्षाकडे लक्ष देण्याच्या ह्याच्यामध्ये या सगळ्या समस्या विसरून गेलं सरकार.
फक्त राजकारण पूर्णपणे, पूर्णपणे. बारामती लोकसभा मतदारसंघात कांदा, दूध, दुष्काळ, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई, कोण बोललं त्यांच्यापैकी या विषयावर? हेच तर मेन मुद्दे मतदारसंघात आणि राज्यात.
पुण्यामध्ये आता 2 दिवसांपूर्वी जो अपघात झाला त्यामध्ये एका पक्षाच्या आमदारांचा फोन गेला होता असा देखील मोठ्या प्रमाणावरती आरोप होतोय, तर या बाबतीत काय म्हणतो?
आमदार तिथे पोचले होते मदत करायला असं टीव्हीवर कळलं. फोन कुणाचा तरी आला होता आणि देवेंद्र फडणवीसांचे शब्द आहेत, देवेंद्र फडणवीस स्वतः मीडियावर असं म्हणालेले आहेत की राजकीय दबावापोटी काही चुकीचं करू नका. आता राजकीय दबाव कोण टाकत होतं याचं उत्तर देवेंद्रजींनी राज्याला दिलं पाहिजे, कारण का कोणीतरी चुकीचं काम राज्यात करत होतं ना, तर ती व्यक्ती कोण, कोण व्यक्ती राजकीय दबाव ह्या ज्यांनी ऍक्सिडेंट केला आणि 2 लोक त्याच्यात गेली आहेत त्यांना वाचवायसाठी कोणी फोन केला, कोणी राजकीय दबाव टाकला, हे उत्तर देवेंद्रजींनी राज्याला दिलं पाहिजे.
घाटकोपरमध्ये एक होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली. आता सासवड नगर परिषदेतर्फे देखील कारवाई केली जाते होर्डिंग विरोधात, गेले 3 दिवस झाले संपूर्ण राज्यामध्ये ही कारवाई चालू आहे. एकंदरीत होर्डिंगच्या या ज्या दुर्घटना घडतात या बाबतीत काय म्हणाल?
मी बारामती लोकसभा मतदारसंघात ज्या दिवशी घटना झाली कलेक्टरांना पत्र लिहिलंय की बारामती लोकसभा मतदारसंघातले सगळे इलिगल जे होर्डिंग्ज आहेत ते तातडीने काढले जावे, सुरक्षितता पहिली, पण जे लीगल आहेत ते राहिले पाहिजे. दोन्ही म्हणजे नियम कायदा कुणासाठी वेगळा नाही.